कालकथित कवी साहित्यिक श्रीरंग वारे यांचा 10 मार्च हा जन्मदिन. त्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करताना त्यांनी 28 ऑगस्ट 1990 साली लिहिलेली संजीवनी तू भंग पावलीस ही कविता मी आपणासमोर सादर करत आहे. श्रीरंग वारे यांनी सदर कविता पुरुषप्रधान व्यवस्थेत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू पाहणाऱ्या कवयित्रींच्या वाटेला आलेल्या संघर्षमय जगण्याला समर्पित केलेली आहे. संजीवनी तू भंग पावलीस आक्रोश उरी बाळगून, संजीवनी तू भंग पावलीस आक्रोश उरी बाळगून, शब्द निखारे मागे ठेवून. तू जगलीस जळता जळता, तू जगलीस जळता जळता, शब्द लायांचं कधी चांदण्यांचं घेऊन. तू भोगलेस सारे हसता हसता, तू भोगलेस सारे हसता हसता, फुलांची ओंजळ कधी अश्रूंची फुले घेऊन. तू थांबलीस त्याचे आगमन समजून, तू थांबलीस त्याचे आगमन समजून, काटेरी वाटेवर चांदण्यांचा सडा रातराणीचा गंध घेऊन. पण हाय रे कपाळ करंटा, चांदणं शिंपडलेली वाट त्याला दिसलीच नाही. पण हाय रे कपाळ करंटा, चांदणं शिंपडलेली वाट त्याला दिसलीच नाही. रातराणीचा दरवळलेला गंध त्याला घेता आला नाही. उष्ण श्वासांचे भपकारे, ओठांची थरथरता, हृदयाची धग आणि कुशीतली ऊब त्याने अनुभवलीच नसेल. असतात एक एक अरसिक, त्यांना जगणंच माहीत नसतं. असतात एक एक अरसिक, त्यांना जगणंच माहीत नसतं. झालास तसंच जगला, त्याला काय माहीत पहाटेचा गारवा, तांबड्यातला ताजेपणा, दुपारची ऊन, सांजचा हळुवार वारा, रात्रीचा उबदार निवारा. कदाचित रात्रीच्या गर्भात हळूवार उमललेला तुझा चेहरा त्याने कधी पाहिला नसेल. कदाचित रात्रीच्या गर्भात हळूवार उमललेला तुझा चेहरा त्याने कधी पाहिला नसेल. पाहिली नसेल धुंद आरक्तता डोळ्यात वाकून.
संजीवनी, तू कडाडलीस वीज होऊन मराठी कवितेच्या वाटेवर, भग्न स्वप्नांच्या मंदिराजवळ, वटलेल्या वटवृक्षांवर. तू कडाडलीस वीज होऊन मराठी कवितेच्या वाटेवर, भग्न स्वप्नांच्या मंदिराजवळ, वटलेल्या वटवृक्षांवर रेखाटून गेलीस तुझ्या जळणाऱ्या खुणा स्वप्नभंगाच्या. संजीवनी, तू भंग पावलीस,आक्रोश उरी बाळगून, शब्द निखारे मागे ठेवून.